गंगुबाई दुधवाली एक नाट्यमय प्रेमकहाणी. भाग 1. आगमन. कोंबळी गाव. सकाळची वेळ. पक्ष्यांचा किलबिलाट आणि दुधाचे घडे गाडीत लावण्याचा आवाज. त्या गाडीतून उतरते गंगुबाई. 25 वर्षांची, उंचसर उभी, अंगात खादीची नऊवारी, हातात घागर. तिच्या चालण्यात एक प्रकारचा आत्मविश्वास होता, जणू एखाद्या राणीने गावावर नजर टाकावी तशी. तिचे केस सवयीने मोकळे सोडलेले, कपाळावर कुंकू आणि नाकात छोटा मोती. डोळ्यांत एक प्रकारची चमक, जी सरळ काळजात घुसते. ती रोजसारखी वाड्यात दूध टाकायला आली. मालक राघोबादादा तिच्यावर नजर ठेवून असायचे. पण गंगूबाई कधीही नजरेला थेट उत्तर देत नव्हती. तिने कायम अंतर राखले. ती तिच्या स्वाभिमानावर जगणारी स्त्री होती. त्या दिवशी तिथे एक नवीन व्यक्ती होती, शिवा. शहरातून नुकताच गावात आलेला, उच्चशिक्षित पण स्वाभिमानी. त्याने गंगूबाईला पाहिलं आणि त्या पहिल्या नजरेने काहीतरी हलले. दूध मापून द्या, तो म्हणाला. गंगूबाईने त्याच्याकडे पाहिलं, क्षणभर डोळे स्थिर झाले. माप आमचं नेहमीच बरोबर असतं, ती म्हणाली. शिवाच्या ओठांवर स्मित आलं. त्याने घागर घेतली आणि ती गेली. पण तिचा सुगंध आणि तिच्या चालण्याचं सौंदर्य त्याच्या मनात घोळत राहिलं. भाग 2. जवळीक. गावात हळूहळू चर्चा सुरू झाली. गंगूबाई आणि शिवा एकत्र दिसतात का? खरं तर दोघांचं नातं फक्त नजरेतून सुरू झालं होतं. शिवा तिला मदतीचा हात द्यायचा प्रयत्न करत होता, कधी दूध नेण्यात, कधी घागर उचलण्यात. गंगूबाई मात्र संयमात होती. तिचा भूतकाळ सोपा नव्हता. एका चुकीच्या लग्नामुळे तिचा विश्वास हरवला होता. ती आता कोणावरही सहज विश्वास ठेवत नव्हती. पण शिवाच्या मृदू बोलण्याने, त्याच्या सन्मानाने तिचं मन हळूहळू वितळू लागलं. एका वेलीखाली ते दोघं बसले. संध्याकाळ होती. तुमचं दूध फक्त गावात येतं, पण तुमचं सौंदर्य तर मनात उतरून जातं, शिवा बोलला, शब्द जपून. गंगूबाईने त्याच्याकडे पाहिलं, थोडं लाजून, पण तोंडावरी थेटपणाने. तोंड देखली नाही, मनातून बोला, कारण मी सौंदर्यापेक्षा खूप काही आहे. भाग 3. उत्कटता आणि संघर्ष. गावात लोक बोलू लागले. शिवा गंगूबाईच्या नात्यावर प्रश्नचिन्ह उभं राहू लागलं. राघोबा खवळला. त्याने गंगूबाईला धमकावण्याचा प्रयत्न केला, तू कोण त्याच्यासोबत फिरणारी? पण गंगूबाईने डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, मी कोणाशी फिरायचं ते ठरवण्याचा अधिकार माझा आहे. माझ्या देहावर नाही, माझ्या मनावर प्रेम केलंय त्याने. शिवा तिच्या पाठीशी उभा राहिला. त्याच्या प्रेमात कामुकतेपेक्षा सन्मान होता. गंगूबाईच्या त्या कोवळ्या पण जिद्दी अंतःकरणावर त्याने प्रेम केलं होतं.